नवी मुंबई महानगरपालिकेची मोरबे धरणाची पाईपलाईन खारघर कोपरा स्टॉपवरून बेलापूरकडे गेलेली आहे. सदरची पाईपलाईन खाली करण्यासाठी आम्ही वारंवार महानगर नवी मुंबईची जवळजवळ सात वर्षापासून मदतची पाईपलाईन तुम्ही खाली खाली घेऊन जावा, की जेणेकरून कोपरा गावाकडे म्हणजे मेन हायवे रोडला खारघरहून एंट्री येण्यासाठी आम्हाला सोयीस्कर रस्ता बनवता येईल. परंतु या नवी नवी मुंबईच्या महानगरपालिकेचे तीन आयुक्त बदलले. या लोकांना आम्ही नेहमीच आमच्या सर्व नगरसेवकांनी जाऊन विनंती केली, त्यांना सर्वांना सांगितलं की सदरची लाईन पाईपलाईन ती खालून घेऊन जावा. जर हे आज आम्ही बघतोय कोपरा कोपरा गाव आणि इथे हिरानंदजी इथून एक नवीन लाईन पाईपलाईनची खालून चाललेली आहे. ही पाईपलाईन का खाली घेऊन जातात जात आहेत तुम्ही? आम्हाला जी आवश्यकता आहे ती तुम्ही करू शकत नाही, फक्त तुम्हाला तुमच्या फायद्याचा तुम्ही फक्त वापर केला जातोय. जर तसं असेल तर हे काम आम्ही काही दिवसानंतर येता थोड्या दिवसानंतर काम थांबवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मोरबे धरण जरी तुमच्या मालकी हक्काचं असलं तरी त्यामध्ये असलेलं पाणी हे नैसर्गिक आहे, ते तुमच्या मालकी हक्काचं होत नाहीये. त्यासाठी पाणी हा सर्वांच्या हक्काचं आहे. ते जसे पाण्याची गरज नवी मुंबई महानगरपालिकेला आहे, तसेच पनवेल महानगरपालिका जनतेला खारघरच्या शहराला सुद्धा पाण्याची आवश्यकता आहे. जसे रस्ते तुमच्या तुम्हाला आवश्यकता वाटते की रस्ते हवे आहेत, तसेच खारघर शहराला पण पनवेल महानगरपालिकेला पण रस्त्याची आवश्यकता आहे. हा जो रस्त्याचा विषय आहे त्याच्यामुळेच जो तुम्ही काम चालू केलेलं आहे त्या कामाला कुठेतरी तुम्ही बंदी आणावा, नाहीतर तुमची पाईपलाईन नवी मुंबई मोरबे धरणाची नवी मुंबई नवी मुंबईची पाईपलाईन ती खालून लवकरात लवकर टाकण्यात यावी, जेणेकरून खारघरला पनवेल आपलं खारघरकडून आपला मेन हायवे रोडला जाणाऱ्या रस्त्याची एंट्री आम्हाला करता येईल.